केंद्र सरकारनं नवीन श्रम संहिता पारित केल्यामुळे मालक वर्गाला कर्मचाऱ्यांचं शोषण करण्याचा मुक्त परवाना मिळालाय. या कायद्याविरोधात वैद्यकीय आणि विक्री प्रतिनिधींच्या संघटनेनं अखिल भारतीय स्तरावर संप करीत सरकारच्या धोरणाचा निषेध केला. नगरमध्येही वैद्यकीय विक्री प्रतिनिधींनी शहरातून निषेध मोर्चा काढला. सरकारी रुग्णालयातील वैद्यकीय प्रतिनिधींच्या प्रवेशावरील निर्बंध रद्द करावेत, औषधे आणि मेडिकल उपकरणावरील जीएसटी रद्द करावा, औषधांच्या किमती कमी कराव्यात आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या.
मी comrade Siddheshwar Kamble, Maharashtra Sales and Medical Representative Association, Western Maharashtra Regional Secretary. आज आमच्या फेडरेशन ऑफ मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह ही जी संपूर्ण भारतीय पातळीवर वैद्यकीय प्रतिनिधींसाठी काम करणारी एकमेव संघटना आहे, या संघटनेचा आज संपूर्ण भारतात आम्ही संप पुकारलेला आहे. त्याच्या प्रमुख मागण्या म्हणजे आमच्या सर्वात पहिली एक डिमांड जी आहे ती मेडिसिनचे जी एस टी कमी करावेत, ही एक प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर मेडिसिन इक्विपमेंट्स जसं की स्टेंट वगैरे असतात, या मेडिकल इक्विपमेंट्सचा जी एस टी पूर्णतः रद्द करून तो झिरो पर्सेंट करण्यात यावा, ही एक आमची दुसरी डिमांड आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने जे डि सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये देशातील जे एकोणतीस कामगार कायदे होते ते काढून टाकून त्याच्याऐवजी फक्त चार कामगार संहिता आणायचं जे धोरण अवलंबलेलं आहे त्याला आम्ही आज संपूर्ण देशातून कडाडून विरोध करत आहोत. आणि आमची केंद्र सरकारला अशी मागणी आहे की त्यांनी एक जी कामगार संहिता आणलेली आहे त्यांची ही पूर्णतः कामगारांवर अन्याय करणारी आहे, ही पूर्णतः त्यांनी मागे घेऊन पूर्वीचे कामगार कायदे तसेच ठेवावे. त्याचबरोबर आम्हाला जे एकोणीसशे शहात्तरचा सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट जो लागू आहे तोही आमचा अबाधित राहावा, ही आमची केंद्र सरकारकडे एक मागणी आहे. त्याचबरोबर आमची औषध कंपन्यांबरोबर औषध कंपन्यांकडे पण आमचे दोन माग डिमांड आहेत.
नगर युनिट सेक्रेटरी, अहमदनगर युनिट. तर आमच्या आज वीस डिसेंबरच्या मोर्चामध्ये ऑल इंडिया स्ट्राईक आहे. तर त्या स्ट्राईक निमित्त आमच्या मॅनेजमेंटला एवढ्या मागण्या आहेत की जे एम आर लोकांना हॅरेसमेंट होती ती हॅरेसमेंट अजिबात झाली नाही पाहिजे आणि जे बाकी काही जे कन्व्हिनियन्स आहे किंवा प्रायव्हसी आहेत, ऑनलाईन लोकेशन म्हणा किंवा बाकी गोष्टी येतात, त्या सगळं बंद झालं पाहिजे. यासाठी आम्ही आज एक भव्य मोर्चा ठेवलेला आहे आणि आमची अहमदनगर येथून रॅली गांधी मैदानातून शनी चौक, शनी चौकातून जुना बाजार रोड, जुना बाजारातून कापड बाजार, कापड बाजारातून परत गांधी मैदान, अशा पद्धतीने आम्ही भव्य मोर्चा काढलेला आहे. जवळजवळ आम्ही शंभर सगळे वैद्यकीय प्रतिनिधी या संपामध्ये सहभागी आहोत. तरी पण अशा प्रकारे आमचा संप आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.